बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी साताऱ्यामधून. मुख्यमंत्री आणि छगन भुजबळ एकाच गाडीमधून प्रवास करत साताऱ्यामध्ये कार्यक्रमाच्या स्थळी पोहोचले. सावित्रीबाई फुले जयंतीच्या कार्यक्रमावेळी ते एकत्रित असल्याचं पाहायला मिळालंय. तर नाराज भुजबळांचा नवा राजकीय प्रवास असेल का, हा सवाल देखील आता उपस्थित होतोय. नाराज छगन भुजबळ भाजपामध्ये प्रवेश करण्याच्या चर्चेला उधाण आलेलं आहे. भुजबळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत साताऱ्यामध्ये एकत्र कार्यक्रमाला हजर होते. कार्यक्रम संपल्यानंतरही दोघे एकाच गाडीतून रवाना होताना दिसून आले.
भुजबळ साहेबांसोबत हीच चर्चा झाली की महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचं कार्य आपल्याला पुढे कसं नेता येईल, ज्या प्रकारे या देशाला त्यांनी दिशा देण्याचं काम केलेलं आहे ते विचार सर्वांपर्यंत कसे पोहोचवता येतील, समतायुक्त समाज, भारतीय संविधानाला मानणारा समाज हा आपल्याला कसा निर्माण करता येईल, हीच आमची चर्चा झाली. या व्यतिरिक्त कुठली चर्चा नाही.